आज आमच्या राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सातमध्ये पूर्ण महाराष्ट्राचे जे राज्य राखीव पोलीस बल गट आहे त्यांचे टोटल तीनशे सोळा लोक प्रशिक्षणार्थी नऊ महिन्यासाठी आमच्याकडे ट्रेनिंगसाठी आले होते आणि आज त्यांचं पासिंग आउट परेड होतं. त्यासाठी आम्हाला अ, माननीय उपमहानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र पुणे अ, श्री अ, मगर सर अ, इकडे आलेले, अ, त्यांचे पण मार्गदर्शन आम्हाला लाभलेले आणि अ, बरेच आय अम, पालक पालक अ, उपस्थित दौंडचे अ, नागरिक, अ, बाकी सर्व लोकांनी इकडे येऊन आम्हाला खूप अ, अ, सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला पण पहिल्यांदाच आमच्या गटात अ, मूलभूत प्रशिक्षण चालू होतं. तर अ, सर्वांना खू- खूप खूप अ, धन्यवाद अ, सांगतो आणि आम्हाला पण खूप आनंद वाटला की पहिल्यांदाच माझा अ, माझा पण एक्सपिरियन्समध्ये एक पी ओ पी आम्ही अ, हे केलेलं आहे. त्यामुळे सर्वांना परत एकदा धन्यवाद अ, सांगतो, थांबतो. जय हिंद. जनरली बाकी अ, जे प्रोबेशनरी पी एस आय असतील किंवा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स हे येत होते, पण पहिल्यांदा आमच्या ट्रेनिंग झाल्यामुळे इथे नानवीजमध्ये आमचं ट्रेनिंग सेंटर आहे.
मंडपाच्या प्रसंगी एकाच शहाऱ्यातून मुली फुलही उमलती, नेहमी अश्रूही ओघळती, तरीही गुरुदेव द्यावाच लागतो मनोमनी, कारण जावेच लागते हे उंबरठा उलटोनी, जावेच लागते हे उंबरठा ओलांडोनी.
पण प्रॉब्लेम कसा असतो की तिकडे पण लोक जास्त झाल्यामुळे आम्ही तीनशे सोळा लोकांना आम्ही तिकडे पण लोक जास्त झाल्यामुळे आम्ही तीनशे सोळा लोकांना आम्ही ट्रेनिंग दिले होते. पहिल्यांदा असल्यामुळे आमच्याकडे जे प्रशिक्षक होते त्यांना पण थोडं गायडन्स वगैरे नानवीजमधून मधून आम्हाला मिळाले होते. पण शेवटी आम्ही नऊ महिने खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे. जे नवीन कायदे आहेत म्हणजे आंतरवर्ग, बाहेर बाह्यवर्ग सर्व अ, बरोबर त्यांचं प्रशिक्षण झालं होतं. आणि आज रोजी जे पी ओ पी आम्ही परेड वगैरे पाहिले ते अ, पाहून आम्हाला खरोखरच वाटतं की त्यांच्या परफेक्ट ट्रेनिंग झालं होतं.
आपण आता जे
राखीव पोलीस बल स्पेशली महाराष्ट्र पोलीसमध्ये महा पूर्ण भारतात आम्ही फिरतो आणि पूर्ण भारतात आम्ही अ, कायदा व्यवस्था बंदोबस्त असतील, इलेक्शन बंदोबस्त असतील, अ, आम्ही त्यांना ट्रेनिंग असं दिलेलं आहे की भारतात कुठेही जावं त्यांना अ, आंतरवर्गमध्ये आम्ही जे लॉ अँड ऑर्डरच्या लॉ क्राईमच्याबद्दल पण सांगतो, बाह्यवर्गाचं जे फिटनेस असतो किंवा अ, त्यांच्या परेड वगैरे डिसिप्लिन वगैरे आम्ही शिकवतो. ते नक्कीच आम्हाला वाटतं की अ, ते कुठेही जाऊन त्यांच्या अ, जे जबाबदारी आहे ते पार पडणार आहे. अ, शंभर टक्के ते आता सक्षम झालेलं आहे की कुठेही जाऊन ते अ, त्यांच्या म्हणजे उत्साहाने जसं इकडे ट्रेनिंग केलेलं आहे तसंच कुठेही जाऊन जेव्हा कामाला राहतात उत्साहाने काम करायला पाहिजे आणि त्यांच्या जबाबदारी अ, हे केलं पाहिजे.
सर,
पोलीस बल अ, एक असं बल असते, म्हणजे मी पण बाहेर जेव्हा लॉ अँड ऑर्डरमध्ये असतो आम्ही आणि इकडे पाहिलं आम्ही, अ, एक फरक आहे की यांच्या फॅमिलीमध्ये यांच्या वेलफेअर असेल आम्ही खूप जास्त जोर देतो इकडे. तर त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की ज्यांच्या ठीक आहे, ज्यांच्या मानव इच्छाने त्यांना यावं लागते, त्यांना जर इंटरेस्ट आहे की कुठेही भारतात, कुठेही महाराष्ट्रात ॲक्च्युअल सिच्युएशनमध्ये जे लॉ अँड ऑर्डर किंवा कठोर परिस्थिती असतात त्यामध्ये जर त्यांना काम करायचं असेल, the same time त्यांना एक म्हणजे फोर्स म्हणून जेव्हा म्हणतो आपण एक फॅमिलीसारखं असतो, म्हणजे जिल्हा पोलीस असेल, सिटीमधला पोलीस असेल, त्यांच्या जे कामाला ते खूप बिझी असतात. पण इकडे तुम्ही जर पाहिले एक फॅमिलीसारखंच आम्ही सर्वांनी त्यांच्या फॅमिलीज पण सोबतच राहतात क्वार्टरमध्ये. तर शंभर टक्के आपण सांगू शकतो की जिल्हा पोलीस किंवा सिटी पोलीसपेक्षा थोडं वेगळं आहे, पण तरी असं नाही आहे की ते शंभर टक्के त्यांच्या मनातून जर काम केले तर सक्सेसफुल होणार.
आपल्या
टोटल आमच्याकडे गट सातमध्ये दोन एकशे पासष्ट वेकन्सीज आहे आणि त्यासाठी त्यांच्या भरती होणार आहे, म्हणजे जे प्रोसिजर चालू होणार आहे, अजून थोडा टाईम आहे जेव्हा आम्ही डेट देणार आहे. त्यासाठी जे ट्रेनिंग वगैरे त्यांना लागते, म्हणजे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहे, बाह्यवर्ग पण आहे आणि आंतरवर्ग पण आहे, तर त्यासाठी त्यांना प्रिपरेशन आत्तापासूनच चा चालू करायला पाहिजे. म्हणजे एवढं कॉम्पिटिशन झालेलं आहे की खरं पाहिलं तर म्हणजे ॲक्च्युअल जे क्वालिफिकेशन आहे यांच्या बारावीचं हे म्हणतो आपण, पण ग्रॅज्युएशन करून डिप्लोमा करून बरेच लोक येत आहेत. तर सर्वांना माझं तर एकच म्हणणं आहे की तुम्ही जेवढं पॉसिबल आहे तुमच्याकडून तसं ट्रेनिंग करायला पाहिजे तुम्ही एक्झामच्या आधीच. आणि इकडे आल्यानंतर तुम्ही तुमच्या जर इंटरेस्ट असेल, तुमच्या मोटिवेशन असेल, तुमच्या तसंच तुमच्या कष्ट केले असेल, शंभर टक्के तुम्ही सक्सेसफुल होणार. आणि सर्वांना ऑल the best सांगतो. गट असतात टोटल सध्या एकोणवीस गट आहेत. सर्व गटाचे लोक जे रिक्रुटमेंट झाले होते त्यानंतर आम्ही पाडतो, म्हणजे जसं जसं सतरा क्रमांक सांगतो आम्ही, सत्तर एकाहत्तर होता हे, तर सत्तर नानवीजला झालं होतं, एकाहत्तर होतं, तर त्यामध्ये टोटल तीनशे सोळा लोक प्रत्येक गटातून आहेत. असं नाही की फक्त हे गटातून आलेले म्हणून, पूर्ण महाराष्ट्राचे जे गट आहे सर्वांनी इकडे आलेले.